नमस्कार मंडळी, welcome back to our channel. आपण ई एम ई सर्कलपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि इथून फक्त एक शंभर मीटरवर ई एम ई स्कूल आहे. हा ई एम ई स्कूलचा फ्रंट गेट आहे. तर या गेटवर हे सगळे पोस्टर्स लागलेले आहेत. बऱ्याचशा फॉर्मॅलिटीज कंप्लीट झाल्यानंतर आपण या गेटमध्ये एंट्री केलेली आहे. Faculty of weapon technology. या एरियामध्ये ड्रोन उडवणं अलाउड नाही आहे, कारण हे मिलिटरी एरियाज आहेत. तर मागून थांब, एक व्ही आय पी गाडी येते, तर आपण जाऊ देऊ त्यांना. हे बघा, मिलिटरीच्या अशा गाड्या आहेत सगळ्या. ई एम ई स्कूल आहे ही. ही ॲक्च्युली स्कूलमध्ये त्यांनी टेम्पल बनवलेलं आहे, नाही का? सर्कल से उन्होंने राईट बोला, इधर राईट में का लेफ्ट बोला है काय माहिती.
कोणती हिंदी हो? लेफ्ट बोलाय काय माहिती.
<laughs> हाँ, ते बघ ते बघ ते ऐसा देखा है हमने हमने ऐसा थोड़ा बहुत देखा है.
<laughs> वाचने का ना. वाच के वाचने का ना.
वाच के नहीं जमता ना हमको, इधर से घुसने का है. थांबा, रुको. जागोजागी आपल्याला असे मिलिटरी इक्विपमेंट्स बघायला मिळतील, कारण हा पूर्ण कॅम्पस मिलिटरी एरियाच्या अंडरमध्ये येतो.
चलो.
तर शूज काढण्यासाठी जागा केलेली आहे. मंदिराच्या एंट्रन्सवर अतिशय सुंदर असा श्लोक लिहिलेला आहे. करत करत अभ्यास से जडीमत होत सुजान, रसरी आवत जात ते सील पर परत निसान. मंदिराचा परिसर अतिशय सुंदर आहे आणि इथं जे स्टुडंट्स येतात एज्युकेशनसाठी, तर ते सगळे स्टुडंट्स इथं सेवा पण करतात आणि हे सगळं गार्डन वगैरे सगळं तेच मेंटेन करतात, नाही का. येथे पिण्यासाठी सेपरेट स्टोरेज आणि वॉशिंगसाठी सेपरेट स्टोरेज केलेलं आहे मित्रांनो. हे दक्षिणामूर्ती मंदिर कॉन्क्रीटचं न बनवता हे वेगळ्या मेटलने बनवलेलं आहे. या मंदिराचं स्ट्रक्चर पण भारतात कुठल्याच मंदिराचं स्ट्रक्चरसोबत मॅच करणार नाही, असे आगळ्या वेगळ्या पद्धतीने हे मंदिर बनवलेलं आहे. तुम्ही ही दक्षिणामूर्ती बघू शकताय. या मूर्तीमध्ये युनिकनेस आहे. ही मूर्ती भारताच्या कुठल्याच मूर्तीसोबत मॅच करणार नाही. ही शिवजींची मूर्ती आहे. ॲक्च्युली आपण भारताच्या जेवढ्याही शिवजींच्या मूर्त्या पाहिलेल्या, अशा कधीच आपण पाहिलेलं नाही आहे. एकोणावीसशे त्रेसष्ट साली या स्कूलची स्थापना झाली होती मित्रांनो आणि त्याच्यानंतर इथं मंदिर बांधण्यात आले. इथं आधी ऑफिसर्स, कमांडोज वगैरे यांची ट्रेनिंग व्हायची. त्याच्यानंतर याला स्कूलचं पूर्णपणे रूपांतर देण्यात आलं होतं. पूर्ण मंदिर व्हिजिट केल्यानंतर शेवटचा पार्ट उरतो तो म्हणजे शिवगुफा. या शिवगुफामध्ये त्यांनी इतकं सुंदर असं स्ट्रक्चर दिलेलं आहे ना, अमरनाथ गुफा सेम टू सेम कॉपी करून इथं बनवायचा प्रयत्न केलेला आहे. तर आतमध्ये शिवलिंग पण पूर्ण बर्फाची आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं स्ट्रक्चर केलेलं आहे आतमध्ये डेव्हलप आणि हे पूर्ण बर्फाची शिवलिंग आहे.
त्या टाकलं सगळं. आता वर टाक सगळं.
की दादूचा चष्मा लाव का तू?
दादू तुझे जा जा, हे बघ.
वाव, <laughs> त्याचा एक काच कुठे गेला?
<laughs>
तर गाईज, आपण अशा प्रकारे E M E टेम्पलचं आपण व्हिजिट केलेलं आहे. अतिशय सुंदर मंदिर आहे गाईज.
खूप सुंदर होतं खरंच,
तुम्ही वन टाइम नक्कीच भेट द्या. वडोदरामध्ये फतेहगंजमध्ये हे मंदिर आहे.
खूप छान होतं.
अतिशय सुंदर मंदिर आहे आणि पूर्ण मिलिटरीच्या अंडरमध्ये आहे. इथं ई एम ई स्कूल आहे ॲक्च्युली आणि त्या स्कूलमध्ये हे टेम्पल बनवलेलं आहे. टेम्पल आणि एक गुरुद्वारा पण आहे, पण ॲक्च्युली ते गुरुद्वाऱ्याचं लोकेशन सापडत नाही, त्याच्यामुळे आम्ही काही पुढे जाणार नाही. तर आम्ही टेम्पलचं दर्शन घेऊन आता आम्ही अ, चाललो आहोत स्टॅच्यू ऑफ युनिटी बघण्यासाठी. स्टे ट्यून गाईज, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then, bye.